दोन हजार सात पासून बरोबर अविरत चालू आहे, कंटिन्यू. अनेक कार्यक्रम प्रबोधनाचे झाले. एक छोटासा मुद्दा तुमच्या समोर मांडतो. या संविधानाचा आत्मा आहे प्रियंबल, उद्देश पत्रिका, प्रास्ताविक. आणि या संविधानाच्या संविधानामध्ये या संविधानाच्या पहिल्या पानावर प्रास्ताविक आहे, आहे का नाही?
हो. हो ना.
आहे. तीनशे पंच्याण्णव कलम आहे, बारा परिशिष्ट आहे. आता नाही, आता आता किती कलम आहेत? चारशे अठ्ठेचाळीस. क्या बात है, टाळी वाजवा एक वेळा, हे जागृत आहे. बाबासाहेबांनी किती कलम लिहिले होते? तीनशे पंच्याण्णव आणि बारा परिशिष्ट. आता किती झाले? दोन हजार पंचवीस मध्ये चारशे अठ्ठेचाळीस. आता समोरचा मुद्दा आपण घेऊ. या संविधानामध्ये स्वातंत्र्य पहिले आहे, बंधुता पहिले आहे का न्याय पहिले आहे? बापा दोन हजार सात पासून चालू आहे म्हणते नाही येतं, तेव्हापासून वाचलंच नाही का संविधान तुम्ही? हा, संविधानात पहिले स्वातंत्र्य आहे, संविधान संविधानात पहिले स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे का न्याय आहे? तुमचंही बरोबर आहे. हे पोटी मनातल्या मनात म्हणत असत का आम्हाला माहित असतं तर तुले कायले बोलवलं असतं आमच्या येथं, तुले मालूम आहे तर तू सांग. त्याच्यासाठी संविधानाची प्रस्ताविका वाचा आज घरी गेल्याबरोबर.
हो.
या संविधानामध्ये सर्वात पहिले सामाजिक न्याय आहे.
हो.
काय आहे?
न्याय, न्याय.
सामाजिक न्याय. आणि सामाजिक न्यायाची संकल्पना बाबासाहेबांनी कुठून आणली? ही सामाजिक न्यायाची संकल्पना आली छत्रपती शाहू महाराजापासून. आणि तो सामाजिक न्याय आज या देशामध्ये आहे का याचं चिंतन तुम्ही आम्ही केलं पाहिजे. जे मॅडमनी सांगितलं, या देशातील सर्वोच्च पद असणारं सीजीआय पद, सरन्यायाधीश पद, त्यांच्यावर एका जणानं बूट फेकून मारला. या देशामध्ये जर सीजीआय सुरक्षित नाही, सर न्यायाधीश सुरक्षित नाही, तर तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं सुरक्षित आहोत का याचं चिंतन तुम्ही आम्ही केलं पाहिजे. आणि त्यासाठी हा संविधान दिवस आहे. हे संविधान तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. नाही बसू द्या ताई, काही प्रॉब्लेम नाही, बसलं तर बसलं. हा, आणि तुम्ही भांडू नका रे बाबा रे. हो, लहान लहान लेकरं ते मांगा जे आहे ते बसू शकता समोर येऊन. या या, असं भांडायचं नाही, एकत्रित राहायचं. आपला कार्यक्रम सर्वांनी एकत्रित आणण्यासाठी आहे. संविधान दिन कोण्या जातीचा धर्माचा दिन नाही.
हा, नाही तर तुम्हाला आम्हाला आजकाल जाती धर्मात लढवण्याचा कार्यक्रम काही लोकांना हाती घेतला. कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा, कोणी म्हणते हिरवा तर कोणी म्हणते भगवा. अरे बेरोजगारीनं माणसं मरून राहिले, पहिले त्याले तर जगवा.
क्या बात है.
या देशाच्या ज्या मूळ समस्या आहे, वा वा आता जमलं, क्या बात आहे. आता आले नऊ लोक.
हो ना.
तसे छोटा गोंदियाच्या मानानं लेकरं कमी आहे ॲडव्होकेट मॅडम तुमच्या इथं.
अर्धा डझनच आहे.
लेकरं हो हे अर्धा डझन दिसून राहिले नाही जी काकू, हे तर लय मोठा आहे छोटा गोंदिया.
हो हो.
मी आता आलो ना तिथं राजा भोज चौक पासून पाहिलं इथं स्मारकापर्यंत लय मोठा एरिया आहे आणि बाजार चौक आहे, त्या मानानं लेकरं कमी आहे काकू येतं नाही. म्हणजे हायच नाही का झालेच नाही की इथं?
आहे जी.
झाले असन पण आले नाही.
हो हो, झाले.
आणि हा कार्यक्रम सर्वांसाठी आहे. आता येता येता आम्ही गाडीत मोठं सुंदर गाणं ऐकलं एक, की कष्ट केलेत कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
कष्ट केले माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे.
कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला
कष्ट केले माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका.
जशी इंग्रजाची नीती होती फोडा आणि राज्य करा, तशीच या देशातील मनुवादी व्यवस्थेची नीती आहे जाती जातीमध्ये भांडणं लावा आणि सत्ता काबीज करा. हे O B C, S C, S T, N T, V J N T, minority, जोपर्यंत हा bahujan samaj एकत्रित येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. बाबासाहेबांनी यासाठी संघर्ष केला तुम्हाला आम्हाला एकत्रित आणण्यासाठी. कारण वर्षानुवर्षे हीन लेखुनिया दूर लोटिले ज्या समाजा, वर्षानुवर्षे
हीनले दुनिया दूर लोटले ज्या समाजा.
धुरा खांद्यावरती मी वाहीन तयांची, लावून पणा प्राण माझा.
विजयाची घेऊन पताका फोडून वाचा.
मुक्याला काय बाबासाहेबाचा संघर्ष काका. मुक्याला वाचा फोडली, मुक्याले बोलत केलं. हजारो वर्षाच्या गुलामीत असणारा हा शोषित vanchit bahujan samaj, ज्याले बोलायचा अधिकार नव्हता त्याले बोलत केलं. आणि म्हणून मूक नायक लिहिलं बाबासाहेबानं. मूक मूक नायक वृत्तपत्र पाक्षिक काढलं. कोणतं?
मूक नायक.
मूक नायक. मुक्याले बोलत केलं ना. आताचे नायकच मूक होऊन बसलेले आहेत. ते बेरोजगारीवर बोलत नाही, ते शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत नाही, हा ते स्त्रियांच्या प्रश्नावर बोलत नाही, बहुजनांच्या प्रश्नावर बोलत नाही. फक्त आमच्या बाया खुश केल्या, लाडकी बहीण हो सो कुठून आणला लाडक्या बहिणीसाठी फंड ठे ना सांगत. सामाजिक न्याय विभागाचा एक हजार कोटी रुपयाचा फंड या लाडक्या बहिणीसाठी वळवला. शेड्यूल ट्राईब विभागाचा आदिवासी कल्याणाचा पाचशे कोट पाच हजार कोटीचा फंड लाडक्या बहिणीसाठी वळवला. फंड कायच्यावर खर्च करायचा होता? सामाजिक न्याय म्हणजे शेड्यूल कास्ट सपलांचा पैसा असते तो तो शेड्यूल कास्ट समाजाच्या सर्वांगीण उन्नतीवर खर्च झाला पाहिजे. आदिवासी कल्याणाचा निधी आदिवासींच्या सर्वांगीण उन्नतीवर खर्च झाला पाहिजे. विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी तो निधी असतो. तो निधी अशा पद्धतीनं वळवला ना आमच्या बाया खुश आहे, लाडकी बहीण पंधराशे हो. इकडं पंधराशे सोळाशेचा तेलाचा पिपा बावीसशेवर गेला. हा म्हणजे बहीण बिलकुल लाडकी केली, पण भाटवा पुरा भिकारी केला इकडं. तो कोमेजूनच आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला जागृत व्हावं लागत. आणि हे आम्ही का बोलतो मॅडम, त्याचे कारण आहे. जुलुम का साया है लब खोलेगा कौन, जिधर उधर जुलुम का साया है लब खोलेगा कौन, अरे हम भी चुप रहे तो फिर बोलेगा कौन.
जिधर उधर.
तुम्हाला आम्हाला बोलावं लागल.
क्या बात है.
त्याच्यासाठी संविधान दिवस आहे. हे महापुरुष तुम्हाला आम्हाला समजून घ्या लागल. तुकडोजी महाराजानं साठ वर्षाच्या आधी भजनातून हा विचार दिला विद्यार्थी भावांनो की झूठी गुलाम शाही क्या डर बता रही है,
झूठी गुलाम शाही क्या डर बता रही है,
जुल्मों का खौफ देकर किसको डरा रही है, झूठी गुलामशाही क्या
डर बता रही है, झूठी गुलामशाही क्या डर बता रही है।
अरे या महापुरुषांचा संघर्ष अन्यायाच्या विरोधात होता. बाबासाहेब असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, एवढंच नाही, ही जी संत परंपरा आहे, संत कबीर, संत रैदास, संत गाडगे बाबा, त्याही पूर्वी झाले संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, ज्यांनी वारकरी तयार केले. वारकरी म्हणजे काय, तर वारी करणारा वारकरी, आणि दुसरा अर्थ आहे अन्यायाच्या विरोधात वार करणारा वारकरी. आणि या संत परंपरेनं सुद्धा बुद्धाचा विचार पुढे नेला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हे खरे संत, हे खरे महापुरुष तुमच्या आमच्या डोक्यात गेले पाहिजे. बाबा कसा असावा याचं सुंदर उदाहरण म्हणजे भीम बाबा. बाजूला आहे धरती आबा, भगवान बिरसा मुंडा. आम्हाला बाबा पाहिजे असेल तर हे बाबा पा, संत गाडगे बाबा. जन्मभर स्वतःच्या अंगावर चिंध्या ठेवल्या, पण लोकांसाठी धर्मशाळा बांधल्या. हे वय संत गाडगे बाबा. यायचा एकुलता एक मुलगा मरण पावला. गाडगे बाबाच्या कीर्तनात एक जण निरोप घेऊन आला, म्हणे गाडगे बाबा तुमचा मुलगा मरण पावला. गाडगे बाबांनी कीर्तन बंद नाही केलं. गाडगे बाबा म्हणे असे जातीन कोट्यान कोटी का रडू त्या एकट्या गोविंदासाठी. पोटचा पोरगा गेला, कीर्तन बंद नाही केलं विद्यार्थी भावांनो. पण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. गाडगे बाबाले बातमी समजली की बाबासाहेब गेले. सतत चौदा दिवस गाडगे बाबा अस्वस्थ होते आणि बरोबर चौदा दिवसानंतर वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला गाडगे बाबाचं निधन झालं. या संताचं या महापुरुषाशी वैचारिक नातं होतं. गाडगे बाबाच्या निधनाची बातमी तुकडोजी महाराजाले समजली. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गाडगे बाबाच्या चितेले अग्नी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दिला. हे जोडीच होती त्या काळची गाडगे बाबा तुकडोजी बाबाची. की विदर्भ हिरे दोन चमकले जनता केली राजी, विदर्भ हिरे दोन चमकले जनता केली राजी. एक बाबा डेबूजी,
एक बाबा तुकडोजी, एक बाबा डेबूजी,
गाडगे बाबा तुकडोजी महाराज.
एक बाबा डेबूजी.
जसे कोकणामध्ये दोन महापुरुष झाले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर,
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
चवदार तळ्यावर बाबासाहेब, जिथं वीस मार्च ला महाडचा चौदार तळ्याचा सत्याग्रह केला बाबासाहेबांनी. आणि.